तुम्ही मला सांगितलं नाही की लाईव्ह नव्हतं आपलं, म्हणून आता लाईव्ह केले मी. सांगताय का नाही, काय जमतंय का नाही तिथलं? तो पार्लमेंटरी गव्हर्नमेंटला काय म्हणलं होतं? तो बघा, याच्यामध्ये ह्याला ऑल ऑफ this option काय आहे? All of this was the answer. Which of the following characteristics is not related to the parliamentary government? कुठली यातली गुणधर्म पार्लमेंटचा नाहीये? कोण सांगते? प्रश्न क्रमांक 2.
Sir, option number A.
तर बघा, याच्यामध्ये सिंगल एक्झिक्युटिव्ह नसतो, खूप एक्झिक्युटिव्ह असतात. हा याचा कॅरेक्टरिस्टिक नाहीये. सिंगल एक्झिक्युटिव्ह नसतो कधी, जास्त एक्झिक्युटिव्ह असतात. Question number 3, which of the following is not a merit of the presidential system? Presidential सिस्टीमचं merit कुठलं नाहीये याच्यामधलं?
Option number C, sir.
Is not the बघा, परमनंट गव्हर्नमेंट लक्षात घ्या.
Sir, option number
Sir, option number A.
मला सांगा, प्रेसिडेंटला कोण जागेवरून हटवू शकतं का 5-6 वर्ष? नाही प्रेसिडेंट सिस्टीम मध्ये. त्याच्यामुळे हे बरोबर आहे. कन्फर्मेशन इन पॉलिसीज बरोबर आहे. लिमिटेड रिप्रेझेंटेशन, तो त्याचं जे रिप्रेझेंटेशन आहे प्रेसिडेंट मध्ये आणि गव्हर्नमेंट बाय एक्सपर्ट, तर जे डी वालं तर आपण कुठं ऐकलेच नाहीये ते ऍक्च्युअली. ठीक आहे, ते हे आहे, पण हे ऐकले तुम्ही कुठं गव्हर्नमेंट बाय एक्सपर्ट असं कुठं आपण बोलले का त्याच्या फीचर्स मध्ये? नव्हतं.
नाही sir.
नाही कुठं गव्हर्नमेंट बाय एक्सपर्ट कुठंच नव्हतं. Then who among the following is the father of local self government?
Sir, option number D. Lord Ripon.
Father of Lord Ripon.
Option number D.
Next, in which part of the constitution Panchayat Raj related provisions have been implemented? कोणत्या पार्ट मध्ये पंचायत राजच्या प्रोव्हिजन्स आहेत?
Sir, option
Sir, part 7.
Part 9 मध्ये ना? चेकआउट करा, पाठीमागा पाठीमागा आहेत.
Then local self government can be best explained as an exercise in federalism, democratic decentralization, administrative delegation, direct democracy. म्हणजे लोकल सेल्फ गव्हर्नमेंट हे जे आहे पंचायत राज, हे कशा याच्यामुळे काय झाले, पॉवर सगळ्यांमध्ये वाटले गेले, त्याला बोलतात डिसेंट्रलायझेशन, डेमोक्रेटिक डिसेंट्रलायझेशन असं त्याला म्हणलं जातं. प्रश्न क्रमांक, the committee which recommended that Panchayat Raj institution should be constitutional recognized was. कुणी सांगितलं की आता ह्याला रिकॉग्नाइज केलं पाहिजे?
Sir, option number B.
Sir, option number B.
कुठल्या कमिटीने सांगितलं की त्याला आता रिकॉग्नाइज केलं पाहिजे कॉन्स्टिट्यूशन? मला वाटतं ह्यांनी सांगितलं ना, अशोक मेहता कमिटी सगळ्यात शेवटची कमिटी होती ना.
सगळ्यात शेवटची नव्हती सर, 1977 मध्ये आली होती ती.
बघा, डेमोक्रेटिक डिसेंट्रलायझेशन केलं ते बलवंतराय मेहताने सांगितलं होतं. ठीक आहे. त्यानंतर ना के संतानमने काय सांगितलं होतं की तेव्हा जे पैसे कसे पाठवायचे ते त्याच्याबद्दल सांगितलं होतं, पैसे कसे करायचे के संतानमने, की पैसे कसे पेड करायचे त्यांना. अशोक मेहताने सांगितलं की स्ट्रेंथन करा, डिक्लाइनिंग फायनान्स सिस्टमला स्ट्रेंथन करा, अशोक मेहता कमिटी. ठीक आहे. त्यानंतर ना एम सिंघवीने सांगितलं की revitalization of the Panchayat Raj institution, democracy development under the chairmanship of L M Singhvi. ठीक आहे. आणि त्यानंतरच आलं तर L M Singhvi, that was the answer here इथं. Option number C.
ताप आहे का जास्त?
Which of the following committee recommended three tier Panchayat Raj? Three tier Panchayat Raj कोणी सांगितले?
Balwant Rai Mehta committee.
Balwantrai Mehta committee सांगितले तीन टायर बद्दल. Which of the following is not recommended the Ashok Mehta Committee on Panchayat Raj?
Sir, option B.
Option C. Option number C, sir.
Reservation of seats for scheduled caste, scheduled tribe, compulsory powers of taxation, हे दोन्ही होतं.
Sir, option number D.
Sir, option
तो बघा, हे तर होतं आणि त्यांनी सांगितलं होतं ना, पण मला तुम्हाला वाटतं open partition of political parties in the Panchayat Raj affairs. तो पंचायत राजच्या अफेअर मध्ये पार्टीचं कसं अफेअर, म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये कशाला दखल द्यावी असलं काय सांगितलं नव्हतं त्यांनी. बाकी ठीक होतं.
तर बघा, ह्याच्यामध्ये आन्सर ह्याचं जे आहे, बलवंतराय मेहता नाही, अशोक मेहता कमिटीने सांगितलं थ्री टायर पंचायत राज. अशोक मेहता. तुम्ही चेकआउट करा. Then Panchayat Raj subject falls under which list of the constitution? तर कुठल्या लिस्टमध्ये येतं पंचायत राज?
नाही शिकले का? मग नाही शिकले, द्या स्वतः मग एक ठिकाणी लायले बाहेर.
तर बघा, दोन तीन प्रकारच्या लिस्ट असतात. माईक बंद करायचंय पुन्हा चालू आहे, लक्षात घ्या. लिस्ट कशी असते? एक असते युनियन लिस्ट, याच्यामध्ये फक्त केंद्र सरकारची कामं असतात आणि स्टेट लिस्ट हे राज्य सरकारची असते आणि ही कॉन्करंट लिस्ट ही दोघांची पण असते, म्हणजे दोघं दोघं पण ह्याच्याकडे पाहू शकतात. आता ग्रामपंचायतकडे जे पूर्णपणे डिसिजन घेण्याचं काम आहे ते कोणाच्या हातामध्ये असेल ग्रामपंचायतचं? राज्य सरकारच्या. त्याच्यामध्ये काय येतं? स्टेट लिस्टमध्ये येतं. समजते? Which one of the following committee is not concerned with the Panchayat Raj institution? कुठल्या याच्यामध्ये संबंधित नाहीये कमिटी?
Sir, option A.
बघा, PVN Rao committee ही त्याच्याशी संबंधित नाहीये. Then who is considered the architect of Panchayat Raj in India? Architect of Panchayat Raj असं कोणाला म्हणलं जातं?
Option number B, sir.
हा, तर बलवंतराय मेहता जे आहे ते त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी रिकमेंडेशन केलं. The three tier system of the Panchayat Raj was initially recommended by the
Option number C, sir. C.
Sir, Balwant Rai Mehta committee.
हा, ए सांगितलंय. The first state to implement 73rd constitutional amendment. पहिल्या स्टेटने कोणी, कुठलं पहिलं स्टेट आहे की ज्यांनी पहिल्यांदा हे अमेंडमेंट जे आहे ते त्यांनी लागू केलं?
Rajasthan.
Rajasthan.
Sir, option number D.
Option number D.
Option number D.
Which article of the Indian Constitution provides for the institution of Panchayat Raj? कुठला आर्टिकल होतं ते?
Option number B, sir. B.
Checkout करा तुम्ही, मी नाही सोडवणार ते. तुम्ही चेकआउट करून सांगा मला. Panchayat Samiti at the block level in India is only block level panchayat समिती काय आहे?
म्हणजे जी पंचायत समिती असते ना ऍट the block level, त्याचं काय काम असतं? Advisory body, consultative committee, coordinating. काय असतं? Coordinating and supervisory authority. Coordination असतं म्हणजे काय की समजा ग्रामपंचायतला काय पैसे लागायचे असेल तर मग पंचायत समिती ती सगळं वरती पाठवते, म्हणजे कोऑर्डिनेशन करते आणि सुपरवायझिंग करते वा ते बरोबर काम चालू आहे का. C option. Panchayat Raj system was adopted, कशासाठी अडॉप्ट केले? पंचायत राज का म्हणून तयार झालं? कारण सरकारला गव्हर्नमेंटची पॉवर काय करायचं सगळ्यांमध्ये वाटायची होती. तर काय बोललं तर decentralise power. The decision to conduct the Panchayat Raj election is taken by which of the following?
Election Commission.
तर डिसिजन कोणी घेतला finally? Central government. The Panchayat Raj subject falls under which list? आज परत डबल आला प्रश्न हा, कुठल्या लिस्टमध्ये येतो पंचायत राज?
List.
Please.
थांबा एकच मिनिट, मला थोडस चेक करावं लागेल तो, कारण मला वाटतं तो डिसिजन तर सेंट्रलने घेतला होता. मला ते कुठल्या लिस्टमध्ये आपण चेक करू. 1 मिनिट. स्टेट लिस्टमध्ये येतं पंचायत राज, काही प्रॉब्लेम नाहीये. Next, which of the following amendments of the Constitution of India deals with the issue of the strengthening the Panchayat Raj? कितवी? 73rd amendment ही पंचायत राज बद्दल आहे. In which of the following bears responsibility of planning, execution, implementation of MNREGA schemes? MNREGA scheme आहे हे कसं, मनरेगा कुठले असते?
Option number B sir.
ग्रामपंचायत मधले स्कीम आहे. तर कोणाकडे सगळे येणार? स्टेट गव्हर्नमेंटचं काम आहे, लक्षात घ्या, स्टेट गव्हर्नमेंटचं काम असतं सगळे.
Gram Sabha.
हा, पण एकच मिनिट हा. मनरेगा इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम कोणाचं आहे? बरोबर आहे, इम्प्लिमेंटेशन ग्रामपंचायतचं असणार आहे, ग्रामपंचायत काम करू शकते. Next, the Panchayat Raj system of India dash.
Sir, option C.
किती आहे? तीन टायरचे. Which of the following was constituted under the Panchayat Raj system?
Gram Panchayat.
तर काय तयार होतं? राईट, ग्रामपंचायत तयार होते सिस्टीमच्या नुसार. Then the fundamental object of Panchayat Raj system to ensure which among the following?
Political accountability sir.
Sir, financial.
ठीक आहे, तो प्रश्न गायब झाला आता. Next, the provision regarding Panchayat Raj and municipality was made in Indian Constitution कधी?
Sir, option A.
Sir, option number D.
1991, 1993 झालं ना?
D sir, D.
Which of the following parts of the constitution is related to the municipality? Municipality साठी कुठले कॉन्स्टिट्यूशन आहेत? मला वाटते नाइन्थ ए होतं बघा हे.
हो sir.
The 74th Constitutional Amendment Act of 1992 provides for constitution of Nagar Panchayat, Municipal Council.
Sir, option number A sir. Option number A.
Number B, sir, B.
तर बघा, option आहे ऑल ऑफ this, सगळ्यांसाठीच ना, म्युनिसिपल काउन्सिल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन सर्वच.
Sir,
Then 29, National Panchayat Raj Day कधी साजरा होतो?
2nd October. नाही सर, 20.
सेकंड ऑक्टोबरला चालू ना ते, सेकंड ऑक्टोबरला. सगळ्यात शेवटी 1993च्या सेकंड ऑक्टोबरला ते चालू झालं ना, लागू झालं. तो बघा,
नाही ना, पण सर ते एप्रिलला ते मेन लागू झालत ना.
पंचायत राज डे ना, वन मिनिट, एप्रिल 24 ला आहे, बरोबर आहे. 24 एप्रिलला लागू झालं. कधी? 24 एप्रिलला. सेकंड ऑक्टोबरला ते आलं, पण जे एन्फोर्समेंट झाले, त्याच्या लागू झालं, ते स्टार्ट झालं 24 एप्रिलला, राईट. आता एक तुम्हाला काम करायचं की जेवढे तुमच्याकडे क्वेश्चन्स आहेत पंचायत राज हे सगळ्या गोष्टीबद्दल नाही का, लोकल सेल्फ गव्हर्नमेंटला, सगळे सगळे तुम्ही लिहून काढा, म्हणजे ते वाचा. वेगवेगळ्या गोष्टी, ते वेगळे कायदे, वेगळ्या कमिटी, प्रत्येक पुस्तकामध्ये वेगळी माहिती असते. स्टेट तुमच्या सीबीएसई मध्ये वेगळं आहे, स्टेट गव्हर्नमेंटच्या बुकमध्ये वेगळे, सैनिक स्कूलचं तुमच्या जे पब्लिकेशन आहे त्याच्यामध्ये थोडं वेगळं असेल. या सगळ्या गोष्टीची रिव्हायझेशन करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला SST हा विषय सोपा जाऊ शकतो. तुम्ही असं समजू नका की हे एवढे सगळे क्वेश्चन घेतले यातलं सगळं पडलं, असं काही नाही. हे फक्त डोक्यात जो ठेवेल तो तो करू शकतो, तो जास्त करेल, तो जास्त अभ्यास करेल, जास्त स्टडी करेल. समजलं का? Hello, Local self government आज आपण
Yes sir.
Yes sir. हो सर.
बघितलेलं आहे. उद्या संडे आहे, उद्या टेस्ट तर ठेवायचीच आहे आपल्याला, आहे ना? झालेल्या सगळ्या सिलेबसवर आधारित टेस्ट.
हो सर.
तर टेस्ट झाल्यानंतर टेस्ट व्यवस्थित चेक करून वगैरे मार्क ते पण सांगत जावा मला, मार्क किती आले काय नाही, नाही का, असं व्यवस्थित. फक्त एवढ्यासाठीच किंवा ते आपण कुठं चुकतोय का एवढ्यासाठी, मार्क किती पडले याचं मला घेणं नाहीये, किंवा एवढेच पडले तेवढेच पडले. तर त्याच्यामध्ये शांताराम सिंग सर, भाविक कोलते, भाविक कोलते टायमिंगचं झालं का नाही ऍडजस्ट? आता कधी 1 तारखेपर्यंत क्लास आहे ना तुझा तो?
Yes sir.
हम्म हम्म भाविक कोलते, तुझा तो काय तुझा अभ्यास वगैरे करतोय का तो आता व्यवस्थित? समजतंय तुला काय चालू आहे ते?
Yes sir.
Yes sir, yes sir चालू आहे बाबा, दुसरे बोलतच नाही आहे ना भाविक. यश बागुल, तुझं चालू आहे का अभ्यास व्यवस्थित?
Yes sir, माझी बुक पण येऊन गेली, बुक मधून सोडवते.
अच्छा, डाऊट ग्रुपवर नाही टाकत तो. त्यानंतर कोण राहिले तर अथर्व राजवल दुर्गे. मी तुम्हाला सांगितलं होतं आठवीच्या मुलांना, तुम्ही मला कॉल करायचा होता सकाळी 11 ते 3च्या दरम्यान. त्यामध्ये यश बागुल, अथर्व राजवल, भाविक कोलते, साई आहेर आणि अभय मते. ठीक आहे, 11 ते 3च्या दरम्यान कधी पण तुम्ही घरी असताना कॉल करा मला. ठीक आहे, ओके, बाय सर्वांना, गुड डे. थांबतोय आता आपण.